खडक येथील शेतकरी तुकाराम जाधव या शेतकऱ्याचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. हा सर्व बेजबाबदारपणा आणि सार्वजनिक बांधकाम खात्याचा भोंगळ कारभाराचा परिणाम आहे. या घटनेची दखल घेऊन प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष सागर निकाळे यांनी त्याच साचलेल्या पाण्याचा खड्ड्यामध्ये बसून आंदोलन केलं. तसेच सदर घटनेत जबाबदार महामार्ग विभागानं सदर शेतकरी बांधवास आर्थिक नुकसान भरपाई द्यावी, तसेच तातडी. CK 24 तासच्या बातमीचा इंम्पँक्ट निफाडला प्रहारच्या दणक्यानं खड्डे बुजवायला सुरुवात. मागील 2-3 दिवसांपूर्वी निफाडला खड्ड्यांमध्ये कांद्याचा ट्रॅक्टर पलटी झाला होता. त्याची दखल घेत प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष सागर निकाळे यांनी साचलेल्या पाण्याच्या खड्ड्यामध्ये बसून आंदोलन केलं होतं. 8 दिवसाच्या आत खड्डे बुजवले नाही तर बांधकाम विभागावर धडक मोर्चा आणू असा इशारा देता सार्वजनिक बांधकाम विभाग खडबडून जागं झालंय व त्यांनी तात्काळ खड्डे बुजवायला सुरुवात केल्यानं नागरिकांनी CK 24 तासचे आभार मानले आहे.